वडे एकदमच मस्त कुरकुरीत झालेले आहे वडे तेलकट झालेले नाहीये एक वडा फोडून पण दाखवते बघा तुम्हाला नमस्कार मी कविता कविता टेस्टी फूड मध्ये सर्व खवयांचे पुन्हा एकदा स्वागत करते आज आपण साबुदाना न भिजवता वडा कसा करायचा ते पाहणार आहोत हा वडा पटकन पंधरा ते वीस मिनिटात तयार होतो हा वडा अजिबातच तेलकट होत नाही आणि तेलात फुटत पण नाही चवीलाही हा वडा खूप छान लागतो जर कधी उपवासाला साबुदाना वडा खाण्याची इच्छा झाली व साबुदाना भिजवायला विसरला असाल तर या पद्धतीने साबुदाना वडे नक्की बनवू शकतात चला तर आपण टेस्टी व कुरकुरीत साबुदाना वडा कसा करायचा ते पाहणार आहोत तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा ते निशुल्क आहे यासाठी लागणारं साहित्य इथे मी मेजरमेंटचा हा कप आहे ना त्या कपाने एक कप साबुदाना घेतलेला आहे अर्धा कप शेंगदाणे तीन बटाटे आलं मिरची मीठ आणि कोथिंबीर हा साबुदाना आहे ना तीन ते चार मिनिट आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे पण या साबुदानाचा ना रंग नाही बदलला पाहिजे असा पांढरा शुभ्र साबुदाना राहायला पाहिजे चांगला फुलवून घ्यायचा आहे साबुदाना साबुदाना आपला छान मस्त खमंग भाजून घेतलेला आहे गॅस बंद करते मी आता आणि हा साबुदाना एका काढून पूर्ण गार करून घ्यायचा आहे नंतर आपल्याला याची पावडर करायची साबुदाना पूर्ण गार झालेला आहे हा आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते साबुदाना बघा छान बारीक करून घेतलेला आहे हा साबुदाना मी एका भांड्यात काढून घेते तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील दाण्याचा कूट पण करून घेते दाण्याचा कूट पण याच्यातच घालून घे याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि आल्याची पण पेस्ट करून घे मिरची आणि आल्याची पेस्ट पण यातच घालून घेते छान मस्त पेस्ट झालेली आहे बघा जास्त एकदम बारीक पेस्ट पण नाही केलेली आहे हा बटाटा आहे ना मी चांगला व्यवस्थित किसून घेते बटाटा व्यवस्थित किसून घ्या तुम्ही बटाट्याच्या ना गाठी नाही राहिल्या पाहिजे बटाटा व्यवस्थित किसून घेतलेला आहे याच्यामध्ये आता मी थोडीशी कोथिंबीर घालते तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर नसल खात ना नाही घातली तरी चालेल आणि चवीपुरत मीठ हे मीठ आहे ना उपवासाचं से सेंदो मीठ आहे या वड्यांना ना चटपटीत चव येण्यासाठी एक अर्धा निंबू मी याच्यामध्ये घालते तुम्ही घालून बघा निंबाचा रस खूप छान लागतात वडे चटपटीत टेस्टी लागतात हे मिश्रण आहे ना पूर्ण एक्झीव करून घे या मिश्रणाचा ना छान आपण गोळा एकदम व्यवस्थित मळून घेऊया यामध्ये ना बटाट्याचं प्रमाण थोडस कमी जास्त होऊ शकतो कारण काय काय बटाट्यांना ना खूप पाणी सुट्ट पानसट असतात बटाटे तर बटाटे घालताना तुम्ही आधी थोडं घालानंतर लागलं तर परत घातलं तरी चालेल असं काय काय बटाटे एकदमच व्यवस्थित सुखे असतात बघा काय काय खूपच पाणी सुटतं आणि पाचट लागतात काय काय बटाटे त्यामुळे हे पीठ आहे ना पातळ पण होऊ शकतं बटाटे घालताना आधी दोन घाला नंतर मग जसा लागेल तसा तुम्ही घातला तरीही चालेल पिठाचा बघा व्यवस्थित गोळा वळून घेतलेला आहे हे पीठ आहे ना एक दहा मिनटं रेस्ट करायला ठेवूया पीठ रेस्ट होते तोपर्यंत आपण या वड्याबरोबर खाण्यासाठी ना चटणी वाटून घेऊया त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे बघा खोबरं घेतलेलं आहे थोडीशी कोथिंबीर शेंगदाणे मिरची आलं मीठ यामध्ये चवीपुरतं थोडं मीठ एक चमचा साखर एक चमचा दही आधी हे मिश्रण पाणी न घालता एकदा बारीक करून घेते आणि नंतर मग पाणी घालून एकदम बारीक वाटून घेणार आहे आधीच आपण पाणी घातलं ना तर खोबरं वगैरे ना जाडसर तुकडे तसेच राहत ही चटणी बघा एकदम छान बारीक वाटून घेतलेली आहे ही चटणी एका वाटीमध्ये काढून घे मिनिट झालेली आहे बघा पीठ ना छान आपलं भिजलेलं आहे याच्यातला एक छोटा गोळा घेते मी हाताला ना त्याआधी तुम्ही थोडस तेल लावून घ्या हे साबुदाणा वडे आहे ना जास्त मोठे नसतात छोटे छोटेच असतात ते आणि असे चपटे करा तुम्ही बघा किती छान मस्त वडा झाला खूप चवीला छान लागतो हा साबुदाणा वडा साबुदाणा वडा सर्वांनाच आवडतो पण आपल्याला वडे जर खायचे असेल तर साबुदाणा आधी आपल्याला भिजवावा लागतो चार पाच तास तरी साबुदाणा भिजायला लागतो हे साबुदाणा वडे ना तुम्ही पटकन बनवू शकता एक वीस ते पंचवीस मिनिटात बनतात हे वडे इच्छा झाली ना आपल्याला खाण्याची आणि अजिबात तेलकट पण बनत नाही हे वडे खूप चवीला छान लागतात मी असे छोटे छोटे आणि चपटे वडे वडे बनवून घेते सर पूर्ण तयार करून घेतलेले आहे बघा एवढ्या या सारणामध्ये ना अठरा वडे झालेले आहे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे बघा तेल ना चांगलं गरम झालेलं आहे त्यामध्ये एक एक वडा सोडते एक मिनिट झालेला आहे याआधी तुम्ही या वड्यांना ना अजिबात हलवू नका पूर्ण वड्यांना चांगले व्यवस्थित सेट होऊ द्या आणि दोन्ही बाजूनीने छान आपले खरपूस वडे आपल्याला खमंग तळून घ्यायचे आहे आणि बनवायलाही खूप सोपे आहे पटकन लगेच होणारे आहे दोन्ही बाजूनी बघा मस्त वडे ना खमंग तळून घेतलेले आहे बघा आणि वडेना छान फुलले पण आहे वडे ना असे गोल्डन ब्राऊन झाल्यावरच काढा तुम्ही आधी काढले ना मग पीठ लागेल जरा तुम्हाला किती मस्त वडे झालेले आहेत त्याच पद्धतीने सर्व वडे तळून घेते मी हे बघा सर्व वडे तळून झालेले आहे वडे एकदमच मस्त कुरकुरीत झालेले आहे वडे अजिबातच तेलकट झालेले नाहीये एक वडा फोडून पण दाखवते बघा तुम्हाला एकदम छान वडे झालेले आहेत हा बघा मस्त कुरकुरीत साबुदाना वडा तयार झालेला आहे वडा अजिबातच तेलकट झालेला नाही तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा रेसिपीला कमेंट्स करा तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत मस्त खा काळजी घ्या धन्यवाद